देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
घालीन लोटांगण घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यानी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजीन भावे ओवाळीन म्हणे नामा. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यानी पाहिन रूप तुझे, समचरण सरोज सांद्र नीलांबुदाभम जगन निहित पाणी मंडन मंडनाना तरुण तुलसी माला कंदरम कंजनेत्रम सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामी.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
हा हा
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
आ दुसरे चरण संताची आना, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. राम
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, त्यांचे कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. गणाधीश जो ईश सर्व गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वारि वाचा, गमो पंत अनंत या राघवाचा. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगन सदृश तत्वमत्स्यादिलक्षणम एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावार्थी त्रिगुणरहितं सद्गुरुत्तम नमामि.
घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यानी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजीन भावे ओवाळीन म्हणे नामा. प्राप्त प्रसंगी चिंतनरूपी सेवेकरता उच्चारलेला अभंग पंढरपूर निवासी देववत्सल संत श्रेष्ठ नामदेवरायांच्या गाथ्यातील उपसंहार प्रकरणातील सर्वांच्या परिचित पाठांतरातला दोन चरणाचा अभंग आजच्या चिंतनाला. विठ्ठल.
विठाला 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 विठाला
हो, इथं कीर्तनाला जमलेल्यापैकी असा एकही व्यक्ती नसेल की त्याच्या घालीन लोटांगण वंदिन चरण हा अभंग पाठात नसेल. असा अतिशय सरळ सुटसुटीत सगळ्यांच्या जवळपास पाठांतरातला असलेला हा अभंग आहे. या अभंगावर चिंतन करत असताना महाराज या fakt marathi या चॅनलच्या माध्यमातून सुरू असलेला हा सुंदर असा उपक्रम देवाची ये द्वारी आणि कीर्तनाची वारी या माध्यमातून महाराज आज आपण संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर अगदी महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण भारतभरामध्ये वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं परमभाग्य महाराज या वाहिनीच्या निमित्तानं आपल्यासारख्या सगळ्यांना, माझ्यासारख्या नवोदित कीर्तनकारांना ते लाभलेलं आहे, परमभाग्य आहे. खऱ्या अर्थानं वारकरी अखिल वारकरी संप्रदायाच्या वतीनं या fakt marathi वाहिनीचं आणि या देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या उपक्रमासाठी झटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं, अगदी या प्रत्येक टीममधल्या प्रत्येक व्यक्तीचं आज खऱ्या अर्थानं मनापासून शतशः ऋण व्यक्त करतो आणि खऱ्या अर्थानं सेवेला प्रारंभ. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला
हो महाराज, आजच्या या अभंगामध्ये संत श्रेष्ठ नामदेवराय देवाच्या समोर उभं राहतात आणि देवाला म्हणतात, देवा अरे तुझ्या दारामध्ये मी लोटांगण घालीन, तुझ्या चरणाला वंदन करीन आणि मग तुझं रूप मी माझ्या डोळ्यानं भरभरून पाहीन. महाराज, देवाच्या दारामध्ये लोटांगण घालावं, त्याच्या चरणाला वंदन करावं, त्याला भरभरून पाहावं. याच्या पुढे जाऊन नामदेवराय सांगतात, देवा तु तुला आम्ही प्रेमानं आलिंगन देईन, तुझी आनंदानं पूजा करीन आणि तुला मनोभावे ओवाळीन. म्हणजे परमार्थ कसा करावा याचं मार्गदर्शन या अभंगामध्ये आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आपला मुख्य विषय आहे तो विषय असा महाराज, या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये तेहतीस कोटी देवता आपण मानत असतो. सगळेजण मानतो ना आपण, तेहतीस कोटी देवता मानतो. पण ऐका मायबापांनो, या तेहतीस कोटी देवतेपैकी पाच प्रमुख देवता आहेत.
देवतेचे प्रकार आहेत, नित्य देवता, नैमित्तिक देवता, अधिष्ठात्री देवता आणि महाराज मर्त्य देवता. नित्य देवतेचं वर्णन आपण नंतर करू. नैमित्तिक देवतेमध्ये काही निमित्तानं निर्माण केलेली देवता अथवा केले निर्माण केलेलं अधिष्ठान. एखाद्यानं नवीन वास्तू बांधलेली असेल, घर बांधलेलं असेल तर त्या दिवसापुरतं, त्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमापुरतं जे देवता निर्माण केली जाते याला म्हणतात वास्तुदेवता. नैमित्तिक आहे. याच्या पुढे जाऊन अधिष्ठात्री देवता, काही प्रसंगानं अधिष्ठान निर्माण केलं जातं. जोपर्यंत गाव आहे तोपर्यंत त्या गावातली ग्रामदेवता आहे. गाव एखाद्या धरणामध्ये पुनर्वसित झालं, गाव तिथून उठून निघून दुसरीकडे गेलं की त्या देवतेचं अस्तित्व तिथं संपतं. याच्याही पुढे जाऊन महाराज सांगतात की बाबा रे, या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये पाच नित्य देवता सांगितल्या. त्यामध्ये सूर्य सूर्य चंद्र, त्याच्या पुढे जाऊन भगवान शिवशंकर, आदिमाया शक्ती आणि पाचवी मुख्य देवता आहे ती म्हणजे महाराज भगवान गणेश. भगवान गणेश की ज्याला कोणी महाराज गणपती म्हणतं, याची वेगवेगळी नावं आहेत. या भगवान परमात्म्यानं अनंत कार्यासाठी वेगवेगळी रूपं घेतली. तसं पाहायला गेलं तर भगवान गणेशाचं मूळ मुख्य स्वरूप जर पाहायचं ठरलं, त्याचं मूळ रूप जर सांगायचं ठरलं तर महाराज एके ठिकाणी वर्णन करतात, देवा नाही नाव, देवा नाही गाव, देवा नाही ठाव कोठे काही. देवाला नावही नाही, देवाला गावही नाही आणि त्याचा थांगपत्ता म्हणजे ठाव ठिकाणाही नाही. याच्याही पुढे जाऊन महाराज सांगतात की बाबा रे, भगवान परमात्मा तो आहे, त्याला रंग नाही, रूप नाही, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार एक तू ही रघुराया. त्याला रंग नाही, रूप नाही, नाव नाही, गाव नाही, आकार नाही, पण काही निमित्तानं तो आहे कसा ज्ञानोबाराय उत्तर देतात, अव्यक्त निराकार नाही जाकार. हा हा.
निराकार नाही जाकार.
हरिसी भजे जेथोनी चराचर हरिसी भजे.
जेथोनी चराचर हरिसी भजे, जेथोनी चराचर हरिसी भजे.
वा,
हरिमुखे म्हणा
हरी म्हणा, हरी मुखे म्हणा,
चला चला बोला.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
महाराज ज्ञानोबाराय हरिपाठ या धर्मग्रंथामध्ये सांगतात, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, पण जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्याच्या सत्तेनं जे काही सगळं चालतं त्याचं नाव आहे परमात्मा. पर्वती बैसकान सांडावी, समुद्रे रेखान ओलांडावी, पृथ्वी भूते वहावी ही आज्ञा माझी. मी बोलविला वेदू बोले, मी चालविला सूर्य चाले, मी हलविला प्राणू हाले, जो या जगात ते चाळिता. महाराज सांगतात तुझी
तुझिया सतेने वेदासी बोलणे, तुझिया सतेने वेदासी बोलणे,
वा वा
हा तुझिया
सत्तेने वेदासी बोलणे,
तुझिया
सत्तेने वेदासी बोलणे,
सूर्याचे तारणे तुझिया बळे, सूर्याचे तारणे तुझिया बळे,
ऐसा तू समर्थ.
ब्रह्मांडाचा धनी ऐसा तू समर्थ, ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी.
ब्रह्मांडाचा ब्रह्मांडाचा.
महाराज सांगतात तुझ्या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्याशी चालणे तुझ्या सत्ते. महाराज सांगतात माझ्या सत्तेने हे सगळं चालतं. म्हणजे कर्तुम अकर्तुम आणि अन्यथा कर्तुम शक्तीने युक्त जो आहे त्याचं नाव परमात्मा आणि त्याचं नाव देव आहे. महाराज आपल्याला वर्णन करायचं आहे ते भगवान गणेशाचं. मी सांगत असतो नेहमी, सामान्यपणानं आम्ही तीन गण मानतो या सृष्टीमध्ये. आम्ही सामान्यपणानं तीन गण मानतो, प्रत्येकाला परिचित आहेत. पहिला देवगण, दुसरा मनुष्यगण आणि तिसरा आहे तो राक्षसगण. जर कोण पत्रिका जुळवायला गेला असेल तर त्याला माहिती असेल. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हा.